नमस्कार. रोहिणी आणि राहुलचा प्लॅन ठरलेला असतो. रोहिणी आणि राहुलने ठरवलेलं असतं, खरे बहिणीला कायमचं या घराबाहेर हद्दपार करायचं, या घरातून त्यांना कायमचं हकलायचं. या कलाला तर काहीच माहिती नसणार, मला पूर्णपणे खात्री आहे, कारण ती कला कधीच खोटं बोलत नाही असं रोहिणी म्हणत असते. तो राहुल बोलतो, हो मम्मा, जरी हे खरं असलं तरी सुद्धा आपण लवकरात लवकर या नैनाला आणि कलाला घराबाहेर काढायचंच. या नैनाची खोटी प्रेग्नेन्सी आपण त्या कलाच्या नावावरती खपवायची. या कलाने मुद्दामहून या घरात आपल्या बहिणीला आणायचं होतं म्हणून हे सर्व काही नाटक केलं असं आपण सर्वांना सांगायचं. तेव्हा रोहिणी बोलते, अगदीच योग्य, आपण उद्याच हा खेळ खल्लास करून टाकूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कला आणि अद्वैत घरामध्ये आलेले असतात. ते घरामध्ये शिरताच आबा कला आणि अद्वैतला म्हणतात, अरे वा, आज तुम्ही जोडीने आलात, खूपच आनंद झाला, असेच कायम जोडीने राहा, खूप छान दिसता तुम्ही. तेव्हा अद्वैत बोलतो, आबा मी आलोच. आणि अद्वैत आबांचा शब्द टाळून तिथून निघून गेलेला असतो. कला आबांना म्हणते, आबा तुमच्या या म्हणण्याचा मी विचार करेन, मी माझा संसार जपण्याचा प्रयत्न करतेय आणि मी तो चोखपणे करणार. तेव्हा मात्र आबा बोलतात, कला मला हे खूपच आवडलं की तू तुझा संसार जपण्याचा प्रयत्न करतेस, तू तुझ्या संसाराची काळजी घेतेस, हे ऐकून मला खूप आनंद झाला. इकडे सकाळी सकाळी रोहिणी मोठमोठ्याने सगळ्यांना हाक मारत असते. त्याच वेळेला सरोज रोहिणीला बोलते, काय झालंय काय तुला, का सगळ्यांच्या झोप खराब करतेस, नको ना, शांततेने झोपू दे सगळ्यांना. तेव्हा रोहिणी बोलते, झोपू दे, इथे झोप माझ्या आणि माझ्या मुलाची उडालीये. त्यावेळेला कला रोहिणीला बोलते, रोहिणी मॅडम काय झालं? त्यावेळेला लगेच रोहिणी बोलते, प्लीज कला आता जरा शांत बस, सगळं करून सवरून तू असं दाखवतेस की तू काही केलंच नाहीस. तेव्हा कला बोलते, रोहिणी मॅडम तुम्ही काय बोलताय, या गोष्टीचा मला अंदाज लागत नाही, प्लीज सांगाल का? तेव्हा रोहिणी बोलते, हो का, तुला आता या गोष्टीचा अंदाज लागणारच नाही, कारण तुला आता याच्यातून बाहेर पडायचं असेल ना, पण मी मात्र तुला याच्यातून बाहेर पडू देणार नाही हा.
तू माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. माझ्या मुलाचं चांगल्या एका मुलीशी लग्न होत होतं, पण तू मात्र या तुझ्या नालायक बहिणीला त्याच्या गळ्यात बांधलंस. तेव्हा लगेच संगीता बोलते, अहो रोहिणी मॅडम असं काय करताय? अहो नैना तुमच्या मुलाच्या बाळाची आई होणार आहे आणि तुम्ही मात्र तिच्यावरती असे आरोप करताय. तेव्हा लगेच संगीताला रोहिणी बोलते, हे बघा खरे बाई, तुम्ही उगाच काही बोलू नका. तुमची ही नैना पोटाला उशी लावून फिरते आणि सगळ्यांना सांगते की मी प्रेग्नेंट आहे म्हणून, आणि तिच्यावरती मी विश्वास ठेवायचा. सॉरी, पण माझा तिच्यावरती विश्वास नाही. तेव्हा मात्र कला बोलते, रोहिणी मॅडम तुम्ही काय बोललात? तुमच्याकडे या गोष्टीचा काय पुरावा आहे? तुम्हाला समजत नाही का? तेव्हा लगेच रोहिणी बोलते, बस झालं, माझ्याकडे पुरावा? स्वतःच्या बहिणीच्या पोटाला हात लावून बघ, तुला पुरावा समजेलच. आणि जर का पुरावाच पाहिजे तर हे घे ना प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट. आणि मग स्वतः नैना खूपच घाबरलेली असते. तेव्हा कला प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट बघते आणि संगीता तिच्याकडे बघत असताना कला मान डोलावते की ताई प्रेग्नेंट नाही. हे ऐकून संगीता डोक्याला हात मारते आणि म्हणते, काय करू मी ह्या पोरीचं, म्हणजे एवढं मोठं खोटं बोलली. तेव्हा सरोज बोलते, गप्प बसा, अहो तुमचं आडनाव फक्त खरे आहे हो, पण तुम्ही आयुष्यात कधी खरं बोलतच नाही. एक नंबरची चाप्टर लोकात तुम्ही, पैशासाठी हपापलेली आहात, पैशासाठी कोणत्याही थराला जाणारी लोकात तुम्ही. हे ऐकून कलाला खूपच वाईट वाटतं. कलाला काय बोलावं तेच कळत नाही. कला नैनाजवळ जाते आणि नैनाच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा लगेच रोहिणी बोलते, गप्प बस, नाटकं करू नकोस. अगं सगळं सत्य तुला माहिती होतं तरी सुद्धा नाटकं करतेस. माझ्या समोरही तुझी नाटकं चालायची नाहीत हा. तुझी नाटकं तुझ्याजवळ ठेव. काही झालं तरी सुद्धा मी तुला अजिबात आता जिंकू देणार नाही. या नैनाच्या प्रेग्नन्सीच्या खोट्या प्रकरणात तू सुद्धा तिला साथ दिलीस. आणि रोहिणी कलावरती हात उचलणार तेवढ्यात अद्वैत तिचा हात धरतो आणि म्हणतो, बस झालं, खरंच बस झालं का आत्या, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस. माझा पूर्णपणे विश्वास आहे खरेला यातलं काहीच माहिती नव्हतं. जर का खरेला यातलं काही माहिती असतं तर खरेने मला स्वतः सांगितलं असतं. तेव्हा सरोज म्हणते, वा अद्वैत वा, स्वतःच्या बायकोला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोयस. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, नाही, मी माझ्या बायकोला पाठीशी घालत नाही, तर मी माझ्या मैत्रिणीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोय असं म्हण.
पण माझा पूर्ण विश्वास आहे, तुमच्या भाषेत माझी बायको अशी कधीच वागू शकत नाही. तिला खोट्याचा प्रचंड राग आहे. खोटं बोलणारी माणसं तिला अजिबात आवडत नाहीत. आणि तुम्ही जर का तिच्यावरती असे आरोप करत असाल ना तर मात्र खरंच तुम्ही कलाला ओळखलंच नाही. तेव्हा लगेच आबा म्हणतात, अगं नैना कुठे फेडणार आहेस ही पाप? अगं आई होणं म्हणजे साधी गोष्ट वाटली का तुला? अगं हे नाटक करताना तुझ्या मनाला कसं काही वाटलं नाही? तेव्हा मात्र संगीता नैनाच्या जवळ जाते आणि सटासट कानाखाली मारते आणि नैनाला बोलते, नैना आमची लाज काढलीस तू, आमची लाज काढलीस. अगं जेव्हा तुझ्या या बाबांना समजेल तेव्हा तुझे बाबा तर डोक्याला हात मारतील. अगं त्यांना कुठे तोंड लपवू असं होईल. पोरीवरती काय संस्कार केले होते आणि पोरगी काय गुण उधळते. कशाला देवा आम्हाला हे बघायला सगळं ठेवलंस? नैना खूपच प्रचंड घाबरलेली असते. त्याच वेळेला राहुल बोलतो, आबा मी शेवटचं सांगतो, या मुलीसोबत मला राहायचं नाही. ही मुलगी एक नंबरची खोटारडी कारस्थानी आहे. या मुलीने मुद्दामून माझ्या आयुष्याची वाट लावली आणि ह्या हिच्या बहिणीने ही मुलगी माझ्या गळ्यात मारली, पण मला मात्र या मुलीसोबत संसार करायचा नाही. तेव्हा लगेच नैना बोलते, राहुल अरे असं काय करतोयस, आपलं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे ना. तेव्हा राहुल तिला ढकलतो आणि म्हणतोय, गप्पा बस, आयुष्यात माझं तुझ्यावरती कधी प्रेम नाही आणि तुझ्यावरती मी कधी प्रेम करूच शकणार नाही. चल चालती पड माझ्या घरातून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अद्वैत आणि कला मिळून राहुल आणि नैनाचा संसार वाचवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.